नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, जलसंपदा विभागाची जी एक्झाम होती तर काही विद्यार्थ्यांनी आपल्यापर्यंत प्रश्न पाठवले होते. या अगोदर आपण त्याचे दोन पार्ट बनवलेत. बघा मित्रांनो, ह्या सिरीजचा पर्पज असा आहे की जे नेक्स्ट शिफ्टला ज्यांचे पेपर आहेत त्यांना फायदा व्हावा आणि एक पेपर कसा होता याचा आवाका यावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे, चॅनल देखील सबस्क्राईब करायचे आणि आपल्या मित्रांसोबत लिंक शेअर करायची. चला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला जे प्रश्न आले होते त्यांचा अनालिसिस घेतोय आपण. बघा मित्रांनो, जी केमध्ये प्रश्न होता जलयुक्त शिवार योजनेवरती प्रश्न होता. बघा जलयुक्त शिवार योजना, मग मित्रांनो ही योजना तुम्हाला इत्थंभूत माहीत असणं गरजेचं आहे. ती कधी सुरू झाली, तिचा पर्पज काय आहे, त्यामध्ये अनुदान वगैरे कसं आहे ते. त्यानंतर बघा जी केमधलाच प्रश्न होता, पहिली महिला दिल्लीची शासक, पहिली महिला दिल्ली शासक, पहिली महिला बघा दिल्लीची शासक कोण होती. त्यानंतर बघा मित्रांनो, पहिली महिला दिल्ली शासक. त्यानंतर महानगरपालिकेवरती प्रश्न होता, महानगरपालिका. मित्रांनो या अगोदरच्या पार्टमध्ये आपण बघितलंय ग्रामपंचायतीवर प्रश्न आला होता. त्या अनुषंगाने तुम्हाला जे पंचायत राज आहे ते एकदम डिटेलमध्ये अभ्यास करून जायचे, कारण ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, तर ह्या सर्व व्यवस्थित अभ्यास करून जायचे तुम्हाला. त्यानंतर बघा स्थानिक स्वराज्य संस्था, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थाच म्हणजे मी आत्ता सांगितलं त्या सर्व व्यवस्थित करून जा, पंचायत राज वगैरे त्याच्याशी संबंधित ज्या कमिट्या असतील त्या. बघा स्थानिक स्वराज्य संस्था यावरती देखील मित्रांनो तुम्हाला प्रश्न होता. त्यानंतर बघा भा भारतीय संविधानाचा भाग नऊ कशाशी संबंधित आहेत, म्हणजे मित्रांनो तुम्हाला जे भारतीय संविधानाचे भाग आहेत विविध ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्राचे जे हायड्रोजन पॉलिसी आहे, हायड्रोजन पॉलिसी बघा महाराष्ट्राने आत्ता अंगीकारली, त्यावरती देखील प्रश्न होता मित्रांनो. तर हे तुम्हाला हे टॉपिक करायचे आहेत. बघा जलयुक्त शिवार, पहिली महिला दिल्ली शासक म्हणजे मध्ययुगीन इतिहास तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायचा आहे. त्यानंतर महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, मग आत्ता सांगितलं मी स्थानिक स्वराज्य संस्था सगळे व्यवस्थित करून जा. त्यानंतर भारतीय संविधानाचे विविध भाग आहेत ते, त्यानंतर भा महाराष्ट्राशी रिलेटेड ज्या पर्यावरणाशी संबंधित ज्या चालू घडामोडी आहेत त्या व्यवस्थित करून जा, हा त्यामधून आलेला प्रश्न होता. त्यानंतर बघूया पुढे. बघा त्यानंतर मित्रांनो हे होतं marginal pro marginal propensity to consume. त्यानंतर बघा बजेट, बजेटवर प्रश्न होता मित्रांनो, बजेटचा प्राथमिक उद्देश काय आहे ते, तर तुम्ही बजेट देखील व्यवस्थित करून जा. म्हणजे ओव्हरऑल सांगायचं आहे की तुम्हाला थोडंसं सगळ्या सब्जेक्टचं ओव्हरऑल थोडं थोडं नॉलेज असेल तर हा पेपर तुम्ही क्रॅक करू शकता. त्यानंतर बघा एकोणीसशे ब्याण्णवचं जे ग्लोबलायझेशन झालं, ज्याला आपण जागतिकीकरण म्हणतो, जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण यावरती प्रश्न होता. बघा जागतिकीकरण त्यानंतर बघा शाश्वत विकास प्राथमिक उद्देश म्हणजे ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणतो ते का ते करून जायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा फिफा फुटबॉल, फुटबॉलवर प्रश्न होता, फुटबॉलचा जो वर्ल्ड कप झाला त्यावरती बघा. त्यानंतर <clears throat> एक हजार एच डी आयपेक्षा कमी, बघा एच डी आयवरती प्रश्न होता मित्रांनो, H D I human development index महाराष्ट्राशी रिलेटेड. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्य म्हणजे मित्रांनो मध्ययुगीन इतिहासावर हा पुन्हा प्रश्न होता, चंद्रगुप्त मौर्य यांच्याशी रिलेटेड हा प्रश्न होता, म्हणजे तुम्हाला मध्ययुगीन इतिहास व्यवस्थित करून जायचा आहे. <clears throat> त्यानंतर बघा गोदावरीचा उगम हा तर सोपा प्रश्न होता, ज्यांना नसेल आला त्यांचा अवघड आहे. बघा गोदावरीचा उगम म्हणजे नदी प्रणाली जी महाराष्ट्रामध्ये आहे ती व्यवस्थित करून जाणं नेक्स्ट शिफ्टला ज्यांचा पेपर आहे त्यांचं काम आहे, जर त्यांना पास व्हायचं असेल. त्यानंतर बघा कर्नाळा पक्षी अभयारण्य, कर्नाळा पक्षी अभयारण्य कुठं आहे तर मित्रांनो मला वाटतंय ते रायगडमध्ये आहे. त्यानंतर राज्यसभेचे सदस्य खासदार, बघा राज्यसभेवरती प्रश्न होता मित्रांनो, मग तुम्हाला ह्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या किती जागा आहेत, त्यावर कोण कोण कोणत्या कोणत्या पक्षाचे खासदार आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर अल निनो ला निनावर प्रश्न होता. बघा अल निनो ला निना आता ह्या त्या इफेक्टमुळं बघा अल निनोमुळेच आपल्याकडे जो पाऊस झालाय तो कमी झालाय, तर त्याच्याशी रिलेटेड प्रश्न होता मित्रांनो. अकरावी किंवा तात्याच्या ठोकळ्यामध्ये याचा कन्सेप्ट खूप छान दिलेला आहे, अल निनो वाचून घ्यायचे सर्वांनी. त्यानंतर बघा <clears throat> Coal इंडियावर प्रश्न होता मित्रांनो, कोल इंडिया तर हा देखील टॉपिक करून जा, जे नवरत्न कंपन्या वगैरे महारत्न आहेत ते. त्यानंतर बघा चौदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता, त्यावर प्रश्न होता मित्रांनो. बघा चौदार तळे. त्यानंतर परराष्ट्र मंत्र्यावर प्रश्न होता, म्हणजे त्यांची जबाबदारी वगैरे काय आहे. बघा परराष्ट्र मंत्री ही भारताची जी फॉरेन पॉलिसी आहे तिचं नेतृत्व करत असतात आणि दुसऱ्या देशांसोबत आपले संबंध कसे हे ते ठरवत असतात. त्यानंतर बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती प्रश्न होता, अठराशे सत्तावन्नचा उठावा म्हणजे मित्रांनो तुम्हाला ओव्हरऑल जर सांगायचं म्हटलं तर मध्ययुगीन इतिहास तसंच जो आधुनिक भारताचा इतिहास आहे तो देखील व्यवस्थित करण्याचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न होता नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण आणि जनगणनेवरती देखील प्रश्न होता मित्रांनो. जनगणना हा T C S I B P एसचा favourite topic आहे, तर तुम्ही जनगणना हा टॉपिक व्यवस्थित करून जा. त्यामध्ये जे विविध जात धर्म आहेत त्यांचे जे पर्सेंटेज आहेत किंवा कुठे कमी, कोणत्या राज्यामध्ये कमी, कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये कमी किंवा जास्त, हे व्यवस्थित करून जायचे. त्यानंतर बघा आता <clears throat> त्यानंतर बघा मराठीमध्ये सेक्शन वाईज काही प्रश्न पाठवले त्याने आपल्या विद्यार्थ्यांनी. तर बघा मराठीमध्ये काय आलं होतं. बघा मराठीमध्ये अति तिथे माती म्हण आली होती मित्रांनो. बघा म्हणीवर भर होता, अति तिथे माती म्हणजे तुम्ही जर मोरा वाळंबे सरांचं किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक घेतलं आणि त्यातल्या म्हणी पाठ केल्या तर तुमचं काम शंभर टक्के होणार. त्यानंतर बघा समानार्थी शब्दावर प्रश्न होते. समानार्थी शब्द बघा समानार्थी शब्द झाले. त्यानंतर उतार्यावर प्रश्न होते. बघा उतारा, उतार्यावरचे प्रश्न मित्रांनो पाच प्रश्न असतील. हे मार्क हातचे आहेत, हे कुणाचेही जायला नको. इथं जर तुम्ही हुकले तर मेरिटच्या बाहेर, कारण हे मार्क सर्वांना फुलटॉस आहेत, शंभर टक्के मिळणारच असतात. त्यानंतर केवल प्रयोगी वाक्यावर हे प्रश्न होता. बघा केवल प्रयोगी अव्यय यावर देखील प्रश्न होता. त्यानंतर बघा समानार्थी झालं. त्यानंतर वाक्याचा शब्दाचा वाक्यात उपयोग. बघा शब्दाचा वाक्यात उपयोग की म्हणीचा वाक्यात उपयोग हे असं काही पाठवलं नाही, पण मी शब्दाचा अर्थ घेतलाय, इथं म्हणही असू शकते. बघा शब्दाचा वाक्यात उपयोग. त्यानंतर बघा नकारार्थी वाक्याचे होकारार्थी करणे. बघा नकारार्थी वाक्याचे होकारार्थी करणे म्हणजे वाक्य रूपांतरण. बघा रूपांतरण हा टॉपिक मी जेव्हा पहिलं सेशन बनवलं होतं, कुणीतरी क्वेश्चन सेंड केले होते की ह्या ह्या प्रकारचे प्रश्न येते, त्यात मित्रांनो मी सांगितलं होतं वाक्य रूपांतरण ह्या टॉपिकवर प्रश्न येतोय. बघा जसे तसेच तेच टॉपिक येत आहेत, म्हणी, समानार्थी, उतारा. तर मित्रांनो जास्त एफर्ट घेऊ नका, हेच टॉपिक करून जा, तुमचं काम होऊन जाईल. त्यानंतर विरामचिन्हावर देखील प्रश्न होता मराठीत. बघा विरामचिन्हे हे आपण एकतीस आणि एक तारखेला जो पेपर झाला त्याचं अनालिसिस बघत आहोत. बघा मराठीचं सेक्शन संपलंय मित्रांनो. त्यानंतर बघा इंग्लिशमध्ये, बघा इंग्लिश इंग्लिशमध्ये होतं मित्रांनो पॅराजंबल्सवर क्वेश्चन होते. बघा पॅराजंबल, त्यानंतर बघा पॅराग्राफ, त्यानंतर एरर्स, त्यानंतर समानार्थी ज्याला सिनोनाइम्स म्हणतो आपण, त्यानंतर अँटोनाइम्स. त्यानंतर बघा मॅथ आणि रिजनिंग इझी होतं असं त्याचं म्हणणं आहे. मॅथ आणि रिजनिंगचे टॉपिक सेंड केलेले नाहीत, पण आपण या अगोदर व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये सांगितलं होतं की कोणते टॉपिक करायचे. मित्रांनो गणित येत नाही, त्यामुळे गणितावर थोडंसं कमी लक्ष राहू द्या आणि सध्या बुद्धिमत्तेवर फोकस करा. बुद्धिमत्तेचे प्रश्न येत आहेत जास्त.
त्यानंतर बघा जी केचे काही क्वेश्चन त्यांनी सेंड केलेत. हे आपण एक तारखेला पेपर झाला म्हणजे काल, त्याचं ॲनालिसिस बघतोय. बघा इंग्लिश जी केमध्ये मेहरगड कुठे आहे हा प्रश्न होता, मेहरगड. त्यानंतर बघा राज्यपालाच्या नियुक्तीचं कलम, म्हणजे राज्यपाल तुम्हाला व्यवस्थित आठवून जाय पाठ करून जायचे मित्रांनो. आता राज्यपाल नियुक्तीचं कलम विचारलंय, पुढे त्यांची शपथ वगैरे विचारते किंवा त्यांना पदावरून दूर करणे यावरती देखील प्रश्न येतो, किंवा त्यांचा जो राजीनामा आहे त्यावरती. त्या मित्रांनो हे व्यवस्थित करून जा राज्यपाल जे कन्सेप्ट आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यावरती प्रश्न होता, म्हणजे मुख्यमंत्र्याचं जे नियुक्तीचं कलम आहे तो कुणाला जबाबदार आहे हे सर्व तुम्हाला करून सांगायचं आहे. त्यानंतर वित्त आयोगावरती प्रश्न होता, वित्त आयोगाची नियुक्ती. मित्रांनो वित्त आयोग व्यवस्थित करून जा. आता बघा हेच टॉपिक फक्त थोडेसे क्वेश्चन चेंज होतील. वित्त आयोगाची नियुक्ती किती वर्षांसाठी असते, त्यांना शपथ कोण देतं, त्यांची नियुक्ती कोण करतं, त्यांचा राजीनामा कोणाला असतो, तर हे करून जायचंय. त्यानंतर बघा अभिसरण पर्जन्यावर प्रश्न होता, अभिसरण पर्जन्य. त्यानंतर बघा मित्रांनो तराईचे क्षेत्र कुठं आहे. बघा तराईचे क्षेत्र म्हणजे मित्रांनो थोडासा हिमालय म्हणजे भारताचा भूगोल देखील तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे, त्यासाठी तात्याचा ठोकळा परिपूर्ण राहील मित्रांनो. त्यानंतर जी डी पीचा लॉंग फॉर्म विचारला होता. आता जर जी डी पीचा लॉंग फॉर्म येत नसेल आपल्याला तर आपण स्पर्धा परीक्षा करणं सोडून देणं कधीही चांगलं राहील. जी डी पी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, सकल घरेलू उत्पादक. त्यानंतर भाक्रा नांगल प्रकल्प, मित्रांनो हे प्रकल्प महत्त्वाचे आहेत. <clears throat> Bhakra Nangal हा प्रकल्प देखील याच्यावर प्रश्न होता. त्यानंतर अर्थसंकल्पावर प्रश्न होता, आत्ताच आपण बघितलं. त्यानंतर बघा ग्रामसभा, मी आत्ताच सांगितलं पंचायत राज व्यवस्थित करून जायचंय, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था डिटेलमध्ये अभ्यास करून जायचंय. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये महिलांना पंचायतीमध्ये किती आरक्षण, महाराष्ट्र महिलांना आरक्षण, बघा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आरक्षण आहे आपल्या महाराष्ट्र राज्यात, तर त्याचे पर्सेंटेज विचारले होते, त्याचं पुढच्या वेळेस कलम देखील विचारू शकतात, तर ते बघून जायचे. त्यानंतर स्टार्टअप इंडियावर प्रश्न होता, बघा स्टार्टअप इंडिया स्कीम. त्यानंतर अंत्योदय योजना जी मोफत अन्नधान्य पुरवठा करते, अंत्योदय योजना. त्यानंतर बघा <clears throat> बहिष्कृत हितकारणी सभा म्हणजे मध्ययुगी सॉरी आधुनिक भारताचा इतिहास यावर प्रश्न होता. त्यानंतर अठराशे सत्तावन्नमध्ये साताऱ्याच्या गादीवर कोण शासक होती, अठराशे सत्तावन्नचे साताऱ्याचे गादीवर शासक मित्रांनो बघा, आपण आत्ताच बघितलं होतं अठराशे सत्तावन्नच्या उठावावर एकतीस तारखेला प्रश्न आला होता आणि आता थोडंसं डीपमध्ये गेले ते अठराशे सत्तावन्नचा साताऱ्याचा जो शासक आहे त्यावरती प्रश्न होता. मित्रांनो जे टॉपिक दिलेत ते व्यवस्थित करून जा, त्याच्या अनुषंगानेच फक्त परिपूर्ण तयारी करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. कारण आता बघा राज्यपाल नियुक्तीचं कलम विचारले तर त्यांची शपथ वगैरे विचारतील किंवा त्यांची कर्तव्ये, त्यांची स्वेच्छा, जबाबदारी वगैरे, तर हे प्रश्न येऊ शकतात. तर हे होतं एकतीस आणि एक जानेवारी, एकतीस डिसेंबर आणि एकतीस जानेवारीला जो जलसंपदा विभागाचा पेपर झाला आहे त्याचा ॲनालिसिस. मित्रांनो असेच जर तुमचे पेपर असतील तर नेक्स्ट शिफ्टला आपल्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा ह्या हेतूने तुम्ही क्वेश्चन तुमचे ह्या नंबरवर सेंड करू शकता मित्रांनो, जेणेकरून आपण असेच नवनवीन व्हिडिओ बनवू आणि तुमच्या बाकीचे जे भाऊ बहीण असतील किंवा तुमचे मित्र त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. त्यासाठी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून ज्या नवनवीन अपडेट येतील विविध एक्झामच्या संदर्भात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही नवीन अपडेट आल्यास. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.